पुन्हा व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे येत नाहीत, त्याची काय कारणे आहेत आपण याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचं कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंतसुद्धा पोहोचेल आणि त्यांनासुद्धा काहीतरी मदत मिळेल. तर आपण यामध्ये सर्वस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपले पैसे येण्याचं कारण, आपले पैसे न येण्याचं कारण काय आहे आणि कशामुळे आपल्याला पैसे बंद झाले असतील त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता यामध्ये आपण बघून घेऊ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र असतील, म्हणजे कोणत्या महिलांना अपात्र ठरवल्या जाईल. यामध्ये ज्या महिलांचे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहेत, ज्या महिला कुटुंबातील सदस्य आयकर भरतात, कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेवर कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीचे वेतन घेतात. म्हणजे काही जण जर तुमच्या पती जर नोकरीला असतील कुठं संस्थेवर कशावर किंवा रिटायरमेंट झाला असेल त्यांनासुद्धा या योजनेच्या लाभातून वगळण्यात येणार आहे. आता 3 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर भागातील आर्थिक योजनाद्वारे लाभ घेतला असेल. आता आपण ते पुढे जाणून घेऊया कोणकोणत्या योजनेमुळे सुद्धा तुमचे पैसे बंद झाले असतील. पुन्हा आता याला ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत, ज्या कुटुंबातील सदस्यामध्ये संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. आता यामध्ये सांगितलं आहे की ज्या कुटुंबाकडे सर्वांचे खातेदार मिळून 5 एकरपेक्षा शेती आहे त्यांचेसुद्धा या योजनेतून लाभ कमी केला आहे. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहेत, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे यामध्ये तुमच्याकडे 4 व्हीलर असेल तुमच्या पतीच्या नावे किंवा तुमच्या स्वतःच्या नावे तरी तुम्हाला या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. जर ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर आणि JCB तर या 2 वाहनांना सूट आहे. आता आपण पुढे अजून जाणून घेऊया सविस्तर माहिती. इथपर्यंत आला जात तर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत सुद्धा पोहोचेल. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होण्याचे कारणे आहेत. यामध्ये पहिलं कारण आहे, तुमच्याकडे जर 4 व्हीलर असेल तर तुमच्याकडील म्हणजे तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या नावे 4 व्हीलर जर असेल तर तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झालेले आहेत किंवा होतील. KYC केल्याच्या नंतरसुद्धा ते बंद होणार आहेत. अजून यास भरपूर कारणे आहेत, आपण समोर बघूया कोणकोणते कारणे आहेत.
तर यामध्ये एक मुख्य घटक आहे राशन कार्ड. राशन कार्डमध्ये तुमच्या कुटुंबात जर अनेक सदस्य असतील, म्हणजे 4-5 महिलांची नावं राशन कार्डवर जर असेल तर यामध्ये फक्त एक अविवाहित आणि एक विवाहित महिलेलाच लाभ मिळणार आहे, याचीही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला एक बिगर लग्नाच्या मुलीला आणि एक लग्न झालेल्या स्त्रीलाच तुमच्या राशन कार्डप्रमाणे त्याचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला एका राशन कार्डवर अनेक लाभार्थी असतील तर त्याचा लाभ कसा घ्यायचा याची माहिती पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, आम्ही तुम्हाला सहायता करण्याचा 100% प्रयत्न करू. आता जाणून घेऊ आपला 3 नंबरचं कारण काय आहे जेणेकरून आपल्याला पैसे येत नाही आहेत. 3 नंबरचं कारण आहे सरकारी नोकरी. तुमच्या जर कुटुंबात कोणाला सरकारी नोकरी असेल तरीसुद्धा तुमचे KYC दरम्यान किंवा आता पैसे बंद झालेले असतील. ज्यांना सरकारी नोकरी आहेत तुमच्या पतीचे नावे किंवा तुम्हाला, तरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणं बंद झाले असतील किंवा ते होतील भविष्यात. बघूया अजून कोणकोणती कारणे आहेत. तर आपण इथपर्यंत आलाच आहात तर कृषी प्रधानला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. काय अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका. यामध्ये एक चौथं कारण आहे इन्कम टॅक्स. जर तुमच्या कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स किंवा IT return भरत असेल तर त्यामधून सुद्धा लाडके बहीण योजनेचे पैसे बऱ्याचशा लाभार्थ्यांचे बंद झाले आहेत किंवा ज्यांना चालू आहेत त्यांचे KYC दरम्यान ते खाते बंद केले जातील, याची माहिती तुम्हाला असणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशी होती आजची ही पैसे बंद होण्याचे कारणे. यामध्ये तुम्हाला पैसे येत नसतील तर काय करायचं याची माहिती जाणून घेण्यासाठी कमेंट करा. तुम्हाला मदत करण्याचा 100% प्रयत्न आम्ही करू. आणि इथपर्यंत आलाच आहात तर कृषीप्रधान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. काय अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.